नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आपल्यासोबत आज आपल्या गाण्याची अभिनेत्री आहे चिनू बागल, प्राजक्ता वाघमारे, आपले D O P Sam Salunke, choreographer Soham Babar, technical team Vishal Patil, camera and all production manager Lucky आणि डान्सिंग टीम आकाश कोकाटे, आदित्य चोथे आणि आपले डायरेक्टर विश्वजित साळुंखे.
नाही, मी मी आहे माग माग आहे. ओके ओके,
आणि अशा पद्धतीनं मागच्या बाजूला आमची बॅकबोन दीपाली मॅडम.
इकडे राहिले.
तर अशी एकंदरीत धमाल मस्ती मजा येणार आहे, कनेक्टेड राहा.
ओके,
नाही, आमचं इंट्रोडक्शन नंतर घेणार अकरा
बर, झालं विषय काय घ्यायचं आहे?
झाले आता फक्त डान्स. मित्रांनो, आज अं, एक सॉन्ग शूटसाठी आलोय. तर रेवणशीत मंदिरापाशी परत एक इथं हॉटेलमध्ये एक सीन होता. तर चला, डान्सिंगचे वगैरे सीन आहेत, तर चला आपण शूट करणार आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
असा नेचर बघा मस्तपैकी, झिरमीर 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 असा पाऊस पडतोय हळूच.
तर ओके, आलो आलो, चला. गिंबल कोणतरी घेतली का?
काय बोल, चला.
नाही, गिंबल घेतली का जरा?
हाय हाय
खूपच अतिशय छान वाटते अशा पद्धतीने आम्ही जातो आता.
खाली वर आहे. हा, रेडी, थांबा थांबा, करा.
मॅडम.
तुम्ही बघायचं त्यांच्याकडे लक्ष द्या जरा, अशा स्टेप आहे.
सर तुम्ही सांगा ते. हा, काय केलं दाखवा, गाणं लावा. काय कशी केलं दाखवा.
आकाश, वेर is आकाश? आकाशला कमी
अक्षा आक्या
हा, चेंजिंग लगेच.
हो.
ही एक झाला. ठीक आहे,
पुढं बारीक बारीक पाणी पडत.
काय
बारीक नाही, असं आम्ही ते फील देत नाही तसलं आम्ही.
या चला.
नाही, तुम्ही साईडला पाहिजे.
वन पॉईंट फोर आणलेस ना, वन पॉईंट टू आणलेस, लय भारी झालं असं नाही?
सर कोण नाही का पाठीमागं?
आकाश आहे का? आकाश आहे.
हा, यांचं कोण नाही.
हा,
आकाश आय गए.
सर, तुम्ही जरा जॅकेट काढा किती.
वन
सर, जॅकेट काढा.
नाही, असू दे असू दे.
जॅकेट ते वेगळं वाटतंय. जॅकेट काय,
पहिला राईट. हा, काढ की जॅकेट, पळायला पोलीस भरतीला.
जॅकेट नको. अरे करा प्रॅक्टिस.
थांबा, आम्ही सर प्रॅक्टिस हे सर करतो. You know what, right left right,
Okay.
Dance proper वाटलं पाहिजे, एवढं लक्ष ठेवा सगळ्यांनी.
one two three.
एक काम करा, असं करा, मागचे काय करणार त्यांना आधी सांगा. तुम्हाला येतंय आम्हाला माहिती, तुमचं राहू दे. बाकीच्यांना शिकवा तुम्ही.
सो गाइस, इधर डांस की जुगलबंदी चल रही है.
जुगलबंदी.
तर डान्स शिकवायला चाललाय, तर चला.
लय लांब होतंय काय? हा, तुम्ही याच्या समोर, तुम्ही बाकीच्यांना
करून देणार आहे का नाही? One, two, three.
तुम्ही इथनं दाखवा आधी त्यांना कसं करायचं.
चाल, थांबा की जरा.
तुम्ही दाखवा त्यांना, जमणार नाही मला माहिती आहे, गॅरंटी आहे मला.
एक्सप्रेशन मी हे होत नाही.
One, two, three, four, five, six, seven, eight.
हा हा, हे मला सांगायचं, तुम्ही त्यांना दाखवा.
काय झालं?
Battery charge.
काय काय बोलशील आकाश?
एकंदरीत खूप मस्त प्रवास आमचा चालू आहे.
आकाश आकाश खूप सिरियस आहे शूट बद्दल.
म्हणजे एकंदरीत आता सिरियस झालोय, पण आधी कॉमेडी होतो.
हा, नाही तुमचं
अभी ठीक करके देता.
हाँ, अभी ठीक करके देता है.
अभी-
इधर सॉन्ग होने वाला है.
होने वाला है.
इधर, हाँ, डांस. और यहाँ के बाद हम जाने वाले वहाँ वो घाट घाट.
ओ, घाट में. घाट में.
हाँ, घाट में जाके वो वो घाट होता है ना वो.
घाट समझ में नहीं आ रहा है.
गिरगर्दन घाट.
हाँ हाँ वो घाट.
वो घाट में जाने वाले हैं. उधर क्या करने का है?
Road roller.
हाँ,
आगार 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 अभी ठीक करेगा.
अभी ठीक करके देता हूँ मैं. ऐसा कुछ तो है ना.
उधर करने का है अपन को.
हाँ, करने का है उधर. सो आमच्या चॅनलला.
हीरोइन का हीरोइन का इंट्रोडक्शन करके दो.
हिंदी बहुत अच्छी है आपके.
ए, क्या बोलोगे आप शूट के बारे में?
क्या बोलेंगे? गुंगी है.
बोल कैसे रही है भाई?
आकाश तुझा आहे का मोबाईल?
जरा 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 इधर कैमरामैन बैटरी चेंज कर रहे हैं.
सो गाइस, हमने अभी नाही मित्रांनो, आता एटी फाय जोडली आहे निकॉनची. तर
स्कोप लावलाय. सर सर तुम्ही काय तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही नाही, मी हे आहे, काय ब्लॉक केलंय मला ब्लॉक. चला.
अहो, तुम्ही पण.
काय झालं?
Battery low.
आता मग पुढचं नियोजन?
आहे की दुसरी बॅटरी आहे.
त्याच्या होईल का आपलं?
होते.
होतंय?
कॅमेरा
बरं जरा छत्री धरा कोणतरी आम्हाला आता.
हा होतं की चार्जिंग सीपी नाही ना?
कसं आहे?
छत्री कुठं आहे?
तरी बॅग आणली नाही तर सी बी ई बी सगळं
सो गाईज पाऊस लय आलाय, त्यामुळे छत्री आता धरली पाहिजे कॅमेरा म्हणला. काय चर्चा काय चालू आहे?
विशाल सर काय सांगताला?
ते पॉवर बँक लावायचं सांगा.
काय शूटिंग बद्दल काय सांगताला?
पॉवर बँक लावाय सांगू? शूटिंग बद्दल थोडा वेळ
छोटी छोटीशी मुलाखत द्या.
मेन मेन हे काय म्हणते ते
आता मुलाखत देस फोन आला.
टेक्निकल मेन आहे.
टेक्निकलची मेन सांगा.
ओके, आपण लकी सरांकडे काय
फोन ऑफ करणार.
थांबा जरा,
आलो.
काय झाले? शूटिंग कुठवर आले?
आलंय, संपत आलंय.
संपत आले. हा
तुम्ही तुम्ही तुम्ही
चला, हिरोईनच गायब झाल्या.
काय झालं? कंटिन्यू चालू आहे. ए मोबाईल कुठं आहे? मोबाईल दे की. अरे यांच्याकडे खरोखर त्यांनी इच्छा द्या, त्याशिवाय त्यांना
मॅडम जावा घे.
तू मोबाईल हा तर ओके.
काय झालं मग?
करा करा प्ले करा पुढचा
नाही, बॅटरी कुठं खतम हो गई है?
नाही आहे आहे
फुल है. हाँ तो अभी अभी नवी लाई है मैं.
अगदी लागाय.
हाँ
ए, बस बस बस.
त्याला पर्याय अजून एक आहे, आपण डायरेक्ट ही पॉवर बँक लावू शकतोय, काय अडचण नाही.
रेडी.
मी काय म्हणतोय, जर शक्य असलं ना तर डायरेक्ट हातावर घेताय का तुम्ही?
मागे येऊ ना, काय वीट आहे. माझ्या नवऱ्याच्या बायको सिरियल नाही का, त्याचं बी असंच ते हे आहे.
हा चेंज चेंज. ओके सो मित्रांनो पॅकअप.
तो मित्रांनो
गिंबलवर फोटो काढले, गिंबल गिंबलवर फोटो काढले.
हे आमचं सांगितलं होतं हे.
ह्या लोकेशनवरचा ह्या लोकेशनवरचा शूट झाले.
चहा कॅन्सल अहो, द्या पटकन चहा.
आता आपलं एक नेक्स्ट लोकेशन आहे, सॉरी नेक्स्ट लोकेशन आहे. चला नेक्स्ट लोकेशनवर एक वर्ल्ड रेकॉर्ड वर्ल्ड रेकॉर्डच केलाय.
लेक्ष लेक्ष ले लेक्ष लेक्ष
नेक्स्ट लोकेशन गिंबलवर फोटो काढ झालंय.
पॅकअप नाही अजून, दोन सीन आहेत.
मोबाईल आहे कोणाचं?
शो बघा की, विचारून बघा कोणा.
अशा पद्धतीनं विश्वजित सर आहेत आमचे, खूपच जुने मित्र आहेत तसे.
मजा काय
चला पॅकअप जातो आम्ही जरा.
होय होय, जुना मित्र आहे.
मजा काय माहितीये का, चार्जिंगला
खूपच चांगले डायरेक्टर आहेत आणि त्यांचे खूपच मोठे स्वप्न आहेत ते असे करण जोहरला
मजा काय माहितीये का, चार्जिंगला
कट होत
का उद्या दिवस लागतोय?
नाही नाही होते आता दोनच सीन राहिले ना.
कुठला दोन? अजून पहिला सीन राहिलाय तू नाही,
पहिला धरून त्यो शेवटचा मंदिरातला.
तीन सीन राहिले.
तीन कसं? हा तीन राहिलं, बरोबर बरोबर.
मी म्हटलं होतं रडशील. एखादा सीन राहिला तर.
उद्या घेऊ आपण, गडबड नको करायला. आणि गडबडीत जर काय जर
राहायला लागलं तर राहशील ना?
नाही होय होतंय आज एवढं काय.
करूया की पण आपण जेवढं पुरा लवकर करता येईल करूया.
नाही, नाही, माझा पॉझिटिव्ह ब्लड आहे.
निगेटिव्हचा विषय नाहीये.
ओ पॉझिटिव्ह.
अशा भैयाला म्हटलं पाहिजे.
सगळ्याला तुमची देणेच पाहुणा सर.
काय?
ओ पॉझिटिव्ह म्हणजे
मग जी असते ते मला पॉझिटिव्ह करते.
वा वा.
ये बात जरा डबल मिनिंग लगी.
लगे मतलब क्या?
बोली ती डबल मिनिंग.
चहाची वाट लागली.
छान झाला.
पळ.
आता मला जायला लागतंय.
ऐसा होएगा
तो कैसा चलेगा?
चाय किधर है?
हो, चाय चाय.
शो.
चाय पे चर्चा करते.
अरे मागं नाचलोय आम्ही.
त्याला म्हणायचं खरं प्रेम.
इकडे चहा पाहायला पाहिजे, बॅक डान्सरला चहा पाहायला.
हा, किती नाचलोय.
सगळ्यात भारी बॅक डान्सर गणेश आचार्य.
यो का यो.
नमस्कार.
अख्ख्या बॉडीला नाही नुसतं बोट घालतोय.
त्याला लग्नात नेला पाहिजे, लग्नात.
गण्या बाहेर होता अजून तुम्हाला एक माणूस कॅरेक्टर आमचं गाव लागतं.
नुसतं की चालवला.
सर बस झालं, ठीक आहे.
भेटूया उद्या आपण.
आज जर उशीर झाला तर थांबा, गडबड
नाही, काय विषय आहे, जर जास्त गडबड केली तर बघ सॉंगला घेऊ शकतो परत ना.
चांगलं करू. जर समजा एखादा सीन राहिला तर उद्या सकाळी लवकर करून जावा.
परत सॉंगवर इफेक्ट नको
किंवा मग जाऊन माघार आला सकाळी तरी चालेल.
गडबड जर केली परत जर समजा काय जर एक्स्ट्रा राहिलं.
तोंड दाखव तुझं.
गडबडीत पोट साफ होतं का?
हो मी न्यूजला सांगणार आता हो तर.
ए नाही, काल त्याला ऑपॉर्च्युनिटी आली.
काय काल अपॉर्च्युनिटी आली, मी सांगा म्हणलं जरा दोन तरुण भारत.
तरुण भारत.
सर
याला कॅमेरामॅन पाहिजे.
उद्या मग कॅमेरा घेऊन जातो उद्या येऊ.
नाही सर, तुम्ही पाहिजे
आज कुठे जाऊ?
लकी सर राहत नाही काय? नाही राहत.
ओके.
कॅमेरा ठेवून जावा फक्त, कायमचा ठेवून जावा, बाकी काय नाही.
हा, हा. मग काय अडचण नाही.
पुढची गाणी काढाय.
एक तर भेटलोय किती दिवसात.
सर लगेच सध्या राहू द्या. एक फोटो काढा आणि मला.
आणि ते आपल्या बरं गडचिरोलीला येणार आहे, ते आपल्या चंद्रपूरला येणार आहे ते.
चंद्रपूरला ना, तिथं आत्ता गाडीत बोलणं झालं, येतो म्हणले ते.
एक दोन तीन चार.
चंद्रपूर नाही जमणार. हो हो आहे आहे.
आमचा फोन काय रेकॉर्डिंग भरायचं म्हणले का तुम्ही?
नाही जमणार, लकीला ऑर्डर आहे.
लग्नाचं दुबईला मी ट्राय करेन.
दुबईच्या फ्लाईट तिकीट बुक झाले सगळ्या ऑलरेडी.
होय का? तरी पण मी ट्राय करेन.
तुम्हाला दाखवावं
ट्रॅव्हल्स बुक आहे आमची.
आपल्याला अशी सर जागा लागते मध्ये जागा.
अरे विमानात असं बसून जायला किती वेळ आहे का? आठशे किलोमीटर जायचं आहे नागपूर पशी.
ऑर्डरला लग्नाच्या कार्यक्रम.
नाही नाही, कार्यक्रम आहे.
हा ते ठरवलेला काल.
हा.
हम बेंगलोर को जा चुके हैं क्या? हम बेंगलोर को कितना नौ सौ किलोमीटर. सर मित्रांनो, अं, हे आपले नेक्स्ट फिल्मचे डान्सर आहेत.
डान्सर.
मायकल जॅक्सन नंतर हे डान्सर.
भेटतील. यांचा नंबर तुम्हाला गुगल वरती भेटेल.
गुगलवरती का टाकला? जास्तच हे दिसतो जरा.
जास्त फॅन्सी आहे का?
हा.
जरा नॉर्मल घाला, नॉर्मल जास्त फॅन्सी वाटतंय
थोडा त्यातल्या त्यात असू द्या.
थोडा अजून जरा.
कसं होईल अं, आपलं गाणं पण मराठी लेवलच.
सर. जरा तोंडापासून माईक जरा जरा
तर कळालं हिरोची चॉईस चुकल्या म्हणून.
लगा स्टोरी टाकायची एक लागा उभा लागा एक व्हिडिओ काढायचा नाही दादा.
लकी सर, ह्याला
बस चला जरा रुमाल काय
कुठला?
मी आणि ते असं तू नाही म्हणले आणि आकडली पहिली लगेच मी पकडली, घावली मला सरू तुला मिरची घावली मग मग आता टमाटो करू.
नाही नाही, मागणं बॅक डान्सर आले, मागणं बॅक डान्सर आले, कट करा क्लिप. बॅक डान्सर मागणं आले, कट करा.
नमस्ते, मी आकाश.
ह्याचं महाराष्ट्र बिड सर सिलेक्शन होणार आहे परवा दिवशी, त्यांना दुबईची फ्लाईट. चला
काय असते ते dance India dance dance India dance.
बरं आता अं, त्यांना सांगितलं का सर? सांगितलं का? सांगितलं का?
काय
अं, म्हणजे शूट का झालं चांगलं म्हणून ते सांगितलं.
सांगितलं की सर, आम्ही येतोय थोडं वेळात माघारी.
ह्या गाडीत लयच बसते ते, त्या गाडीत कोणतरी बसते का बाई काय म्हणून जाणार?
बाय नाही, ते तिथं पॅकच होते ते लेडीज सेम तिथं. नाहीतर तू बसू शकतो विशू त्याच्यात.
हा नाही, मी गाडी घेऊन येतो. ए नाही नाही, मी गाडी घेऊन येतो जा. ना ना जातो.
अरे हेरोईन गाडी नाही नसतं.
ही होता टी शर्ट होता त्यानं पुसा.
कॉन्टॅक्ट कुठे? याकडे याकडे. अरे पास कर ब्लॉक एडिट करायचं होत. फोटो तरी काढ, चल.